सध्या देशामध्ये निवडणुकीचं वातावरण असून दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणि अगदी वृद्धापासून ते तरुणांपर्यंत एकच चर्चा आहे, ती म्हणजे निवडणुकीची. आणि याच दरम्यान अनेक जण आपापली भाकीत करत असतात, अनेक ज्योतिषी आपले अंदाज वर्तवत असतात आणि अशा अंदाजांमुळं अनेक वेळा वेगवेगळं वातावरण निर्माण होत असतं. आणि याच वेळेला अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं एक आव्हान या ज्योतिषांना केलं की आम्ही दिलेल्या 25 प्रश्नापैकी 21 प्रश्नांचं उत्तर बरोबर दिलं तर आम्ही तुम्हाला 21 लाखाचं बक्षीस जाहीर करू. आणि हे आव्हान त्याने स्वीकारण्याचं सर्व ज्योतिषांना सांगितलं. त्याप्रमाणे हे आव्हान खटाव तालुक्यातील मायणी येथील ज्योतिषी जालिंदर माळी यांनी स्वीकारले आणि याबाबत आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मायणी गावचे ज्योतिषी जालिंदर माळी, नमस्कार.
नमस्कार.
आपण पाहिलं की सध्या देशामध्ये निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि यावेळेला अनेक ठिकाणी अनेक ज्योतिषी भविष्य वर्तवत असतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक आव्हान केलं की आम्ही विचारलेल्या 25 प्रश्नापैकी किमान 21 प्रश्न जर आपण उत्तर दिलं तर 21 लाखाचं बक्षीस ठेवू आणि हे आव्हान आपण स्वीकारलं, याबद्दल काय सांगाल?
आता कसं झालंय माहित आहे का, आता सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहतंय आणि ज्योतिषांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आव्हान केलं होतं की आम्ही तुम्हाला 25 प्रश्न विचारणार, 25 प्रश्नापैकी तुम्ही 21 प्रश्नाची उत्तरं बरोबर दिली तर तुम्हाला आम्ही 21 लाखाचं बक्षीस देऊ. तर हे आव्हान कोणच स्वीकारत नव्हतं. मग मी विचार केला, आपल्याला 10 वर्षाचा अनुभव आहे आणि आपण भरपूर पाठीमाग विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, ZP असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत, सर्वच जे काय लोक आपल्याला भेटा येतील त्या सगळ्यांना आपण सांगितलं होतं आणि सगळ्यांची उत्तर आपली 100% बरोबर आलेली आहे. मग माझा स्वतःचा एक आत्मविश्वास असा वाढला की अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जे आव्हान केलंय ते आपण का स्वीकारू नये. मग मी ह्याचा विचार केला आणि त्यांचं मी आव्हान स्वीकारलं. मग तशा पद्धतीने मी त्यांना फोन केला, मग त्यांनी ॲप्लिकेशन पाठवायला लावलं, मी त्यांना रजिस्टर पोस्टानं ॲप्लिकेशन पाठवलं, त्याची पोच पण मला मिळालेली आहे. तरी त्यांनी जे काय आव्हान केलंय ते आव्हान स्वीकारायला मी तयार आहे आणि 100% त्यांनी जे प्रश्न विचारणार आहेत त्या प्रश्नाचे 100% मी उत्तर देणार आहे आणि त्यांनी जे बक्षीस ठेवलंय 21 लाखाचं ते बक्षीस मी 100% जिंकणार म्हणजे जिंकणारच आहे, अशी माझी स्वतःची महत्वाकांक्षा आहे आणि ती मी महत्वाकांक्षा पूर्ण करणारच.
यापूर्वी आपण असे अंदाज वर्तवलेत की आणि या अंदाजाचा समाजातील काही उमेदवारांना किंवा तुम्हाला वैयक्तिक लाभ कधी झालाय का?
100% झालेला आहे. आणि दुसरी कसं आहे माहिती आहे का, निवडणुकीला माणूस सामोरं जातो, पण परिस्थिती कशी असते, एका आता समजा जिल्ह्यात आता लोकसभेची एकच जागा असते आणि उमेदवार भरपूर असतात, सगळ्यांना वाटतं निवडून यावं, पण त्यातला एकच निवडून येत असतो. तर आपण जे कोण आपल्याला भेटायला येतं त्या प्रत्येकाला आपण जर तो निवडून येणार असेल तर 100% सांगतो की तू निवडून येणार आहेस, त्या पद्धतीनं तू पुढची वाटचाल करायला हरकत नाही. पण जर एखादा आपल्याला भेटायला आला आणि तो 100% निवडून येणार नसेलच तर आपण त्याला स्पष्ट सांगतो की बाबा तू काय ह्या निवडणुकीला सामोरं जाऊ नको, तुझा वेळ पण वाया जाईल, पैसा पण वाया जाईल आणि तुला पश्चाताप पण होईल.
बरं, आता सध्या लोकसभेचं वारं आहे आणि या निमित्तानं अनेक जण उत्सुक असतात, फॉर्म भरतात. यावर्षी काही मंडळी आपल्याला भेटले का या संदर्भात?
हा, भरपूर जण भेटलेले आहेत.
त्या ठिकाणी समजलं की त्यांनी आव्हान जे स्वीकारलंय त्यांनी रजिस्टर पोस्टानं मला वाटतं तुम्ही त्या कार्यालयात संपर्क साधलेला आहे आणि थोड्याच दिवसात तुम्हाला त्यांच्याकडे एक प्रश्नपत्रिका येणार आहे आणि ती प्रश्नावली तुम्ही सोडवून देणार आहात आणि त्यानंतर तुमचा निकाल हा होणार आहे.
हो हो झालेलं आहे. हो हो, सोडवून देणार. हो,
आपण यानंतर त्यांना जी प्रश्नावली येणार आहे ती सोडवल्यानंतर आपण त्यांचे संपर्क साधणार आहोत. तोपर्यंत आपण त्यांच्या कार्यालया ठिकाणी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.